सर्वांचं शिवशाही न्यूजमध्ये स्वागत आहे. आज आपण मांडव मांडवगण फराटा आणि वडगाव रासाई या गटातून आणि गणातून ज्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले होते आणि त्याच्यानंतर आज चिन्ह वाटप झाल्यानंतर छत्री आणि या अ, कब्बशी या चिन्हावर त्यांनी आज पक्षचिन्ह मिळालेले आहे आणि येणाऱ्या काळामध्ये त्या गटामध्ये आणि गणामध्ये कशा पद्धतीने चुरस निर्माण होणार आहे येणाऱ्या काही दिवसातच आपल्याला कळेल. शिवशाही न्यूजसाठी मी फैजल पठाण, शिरूर. दादा, काय सांगणार आज अ, या ठिकाणी तुम्ही चिन्ह मिळालेले आहे आणि <clears throat> panchayat समितीसाठी तुम्ही सॉरी जिल्हा परिषदेसाठी तुम्ही उमेदवारी दाखल केलेली आहे आणि कोणतं चिन्ह मिळालेलं आहे आणि कशा पद्धतीने तुमची आता रणनीती राहील पुढल्या अ, निवडणुकीच्या दरम्यान?
मांडवगण फराटा वडगाव रासाई जिल्हा परिषद गटामधून मी दादासाहेब गणपतराव फराटे जिल्हा परिषदेची निवडणूक स्वाभिमानी विकास आघाडी हिच्या माध्यमातून मी उमेदवार झालेलो आहे. माझं चिन्ह आहे कपबशी. त्याचबरोबर माझे पंचायत समिती गणातून वि वीरेंद्र गद्रे यांची खूण आहे छत्री. पंचायत समिती गणामधून स्वाभिमानी विकास आघाडीच्या माध्यमातून ते उमेदवार आहेत. मांडवगण फराटा पंचायत समितीच्या मतदारसंघातून दीपाली महेंद्र नागवडे यांची निशाणी आहे छत्री. त्या पंचायत समिती त्या गणातून निवडणूक लढवत आहेत. असं आम्ही स्वाभिमानी विकास आघाडीच्या माध्यमातून मतदारांच्या समोर खऱ्या अर्थानं या पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत जात आहे. ही निवडणूक एक आगळी वेगळी निवडणूक आहे. पक्ष, पार्टी आणि हे न पाहता अपक्ष आम्ही ही निवडणूक लढवतोय. खऱ्या अर्थानं त्रेचाळीस हजार सभासदा त्रेचाळीस हजार मतदारांचा हा मतदारसंघ आहे. म्हणून या जिल्हा परिषदेच्या निवडणुकात गेली अनेक वर्षे आम्ही काम करतो या जिल्हा परिषद गटामध्ये. गेल्याही वेळेस आम्ही या गटामध्ये माझ्या पत्नीने निवडणूक लढवलेली आहे. त्यावेळेचे जे उमेदवार आहेत तेच आज आमच्या समोर उमेदवार आहे. फक्त तिचंही उमेदवारी बदलून मी स्वतः उमेदवार झालेला आहे. आमचे सगळे असंख्य कार्यकर्ते, पार्टीच्या बरोबर काम करणारे, आम्ही सर्व अजितदादा पवार साहेबांना मानणारे कार्यकर्ते, ज्या नेतृत्वानं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्वतःच्या ताकदीचं एक नेतृत्व उभं केलं, राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून राज्यामध्ये एक उत्तम प्रकारचा कामाच्या माध्यमातून एक दबदबा आणि दरारा निर्माण केला, एक काम करणारा, प्रचंड श्रद्धा आणि कार्यकर्त्यावर निष्ठा असणारा अशा प्रकारचा हा नेता आहे. म्हणून तरीसुद्धा आम्हाला या गणामधून आणि गटामधून उमेदवारी मिळाली नाही. आम्ही प्रामुख्यानं दादांवर नाराज नाही, याचं कारण आघाडी दोन झाले, तुतारी आणि घड्याळी एकत्र आलं आणि आमची उमेदवारी कट झालेली आहे. दादांनी आम्हाला ए बी फॉर्म आमच्या सही आणि शिक्क्याचा नावानिशी दाखवला, त्याच्यामुळं दादांवर नाराज व्हायचा आमचा प्रश्न नाही. परंतु ही घड्याळ आणि तुतारी एकत्र आल्यामुळं माझी आणि आमच्या सर्वांची उमेदवारी कट झालेली आहे. म्हणून त्याचा राग मनानं न धरता आम्हाला आता ही निवडणुकीला सामोरं जावं लागणार आहे. म्हणून आम्ही वरिष्ठ नेत्यांच्या सुद्धा कानावर हा विषय घातलेला आहे आणि आमच्या पाठीमागं शिरूर तालुक्याचे आमदार माऊली आबा कटके यांच्या पाठीमागं आम्ही काम केलेलं आहे. म्हणून आमदार साहेबांनी बी आमच्याबरोबर राहावा हा आमचा कार्यकर्त्यांचा आग्रह आहे. परंतु त्यांना जरी अडचणी आल्या तरी कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडू नये अशी आमची मागणी आहे. आता आमदार साहेब किती त्याची दखल घेऊन आमचं काम करतील, परंतु आमदार साहेब आमचं काम केल्याशिवाय राहणार नाही. आणि अजितदादा नेत्यांना सुद्धा आम्ही सांगितलंय, दादा आम्ही कुठंच जाणार नाही, आम्ही तुमच्याच बरोबर राहणार, तुमचा आशीर्वाद मात्र आम्हाला तिन्ही उमेदवारांना या स्वाभिमानी विकास आघाडीच्या पाठीमागं तुमचा वरद हस्त राहिला पाहिजे ही आमची मागणी आहे. म्हणून या तिन्ही दोन्ही चिन्हांवर कपबशी आणि छत्री या समोरचं बटन दाबून लोकांनी विक्रमी मतानं विजय करतील. समोर कोण उभं आहे याची आम्हाला तमा नाही, काळजी नाही. ज्यांना या तालुक्यामध्ये असणारी सगळी परिस्थिती आपण सगळेजण पाहतात, म्हणून प्रचाराचा शुभारंभ झाल्यानंतर या सगळ्या गोष्टींचा उलगडा आम्ही निश्चितपणानं करू. आजच सभासद मतदार या मतदारसंघामध्ये आज खऱ्या अर्थानं उलगडा करतायत, परंतु मी आज तुम्हाला ठाम सांगतो, जसं माऊली आबा पंच्याहत्तर हजार मतांच्या फरकानं निवडून येते तसं मी माझं भाकीत खरं ठरलंय, तसं उद्याच्या सुद्धा या तिन्ही उमेदवार स्वाभिमानी विकास आघाडीचे प्रचंड मताधिक्याने विजयी होतील हा विश्वास मी आपल्याला या निमित्ताने देतो आणि या ठिकाणी थांबतो.
खरे जर पाहिले तर त्या पट्ट्यामधून तुम्ही किंग मेकरच्या भूमिकेमध्ये होता आणि अशी आज कार्यकर्त्यावर वेळ आलेली आहे आणि आमदार सुद्धा द्विधा मनस्थितीमध्ये आहेत, त्यांना तरी कुठंतरी त्याचे शल्य बोचत असेल, याविषयी काय सांगणार?
आमदारांना निश्चित शल्य आहे. आमदारांनी सांगितलं मांडवगण फराटा जिल्हा परिषद गट याच्या मोबदल्यात तुम्ही दुसरे दोन जिल्हा परिषदेचे गट मागा, परंतु माझ्या कार्यकर्त्याला मला ह्या गटातून वाऱ्यावर सोडता येणार नाही, ही भूमिका आमदार साहेबांनी घेतली माऊली आबा कटकेंनी. आणि परंतु त्यांनी ऐकलं नाही. सगळीकडचे आठही गट गेले तरी चालते, परंतु मला आज पहा तुतारीवाल्यांनी फक्त स्वतःच्या घराच्यासाठी स्वतःच्या पत्नीसाठीच फक्त हा गट मागितला, बाकीचे सगळे गट त्यांनी वाऱ्यावर सोडून दिले. ही त्या ही त्यांना प्रश्न तुम्ही विचारा. फक्त एका उमेदवारीसाठी सगळ्या कार्यकर्त्यांनी त्यांना काल विधानसभेला मतदान केलं. पंचवीस तीस वर्षे राजकारणात त्यांना पाठिंबा देणाऱ्या लोकांना फक्त एका पत्नीसाठीची राज्यात केलेली ही सेटलमेंट आहे, म्हणून आम्ही त्याचे बळी ठरलेलो आहे. परंतु माऊली आबांनी सांगितलं, पुन्हा सांगतो मी, माऊली आबांनी सांगितलं वडगाव रासाई मांडवगण फराटा जिल्हा परिषद गट दादा आमच्या कार्यकर्त्या आपल्या कार्यकर्त्यांसाठी सोडा, त्याच्या मोबदल्यात शिरूर हवेलीमध्ये त्यांना दोन जिल्हा परिषदेचे गट मी देतो आणि दोन जिल्हा परिषदेचे गट तुम्ही द्या, माझी अजिबात काही अडचण नाही.
येणाऱ्या जशी काय सांगा,
आम्ही अपक्ष म्हणून स्वाभिमानी विकास आघाडीमधून आम्ही कपबशी आणि छत्रीच्या चिन्हावर निवडणूक लढवतोय. समोर अशोक बापू सुद्धा कोणत्याच पक्षात गेलेले नाहीत, राष्ट्रवादीत गेले नाही, फक्त घड्याळ त्यांना चिन्ह मिळालेलं आहे. म्हणजे आमची आणि त्यांची बरोबरी सारखीच आहे, ते सुद्धा अपक्षाचे. ही सगळी त्याच्यामुळं आ असं काय समजायचं कारण नाही लय त्यांनी पक्षात प्रवेश केलाय का? पक्षात प्रवेश नाही, म्हणजे त्यांना फक्त काय मिळालंय? चिन्ह. ते आहेत कोणाचे? तुतारीचे. दीड वर्षापूर्वी तुतारीतून निवडणूक लढवली आणि आज ते घड्याळ घेऊन निघाले. घड्याळात प्रवेश नाही, त्याच्यामुळं काय राष्ट्र विषय घ्यायचा त्यांचं कारण आहे, ते ना आम्ही सारखेच.
म्हणजे ते राष्ट्रवादीचे नाहीच असं तुमचा ठाम त्यांच्यावर
ठाम विश्वास आहे, ठामच आहे, त्यांचा राष्ट्रवादीत नाही प्रवेश, त्याच्यामुळं काय म्हणायचं कारण नाही. माऊली आबा इकडं का काम करतात आणि तिकडं का काम,
तुम्ही सच्चे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, तुम्ही ठामपणे सांगताय.
आम्ही ठामपणे सांगतो, होणारच ती, काहीच अडचण नाही.
मी मी सांगतोय
म्हणून आम्ही अपक्ष बी ते बी अपक्षाचे. ते
तुमच्या गटामध्ये गणामध्ये होण्याची.
शंभर टक्के विधानसभेला अशोक बापूंचा पराभव आणि उद्याच्या निवडणुकीमध्ये त्यांच्या पत्नीचा पराभव हे त्रिकालबाधित सत्य आहे, तुम्हाला सांगतो.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.